दत्तगुरु मित्रांनो, श्री क्षेत्र kardalivan दुर्गम पण जागृत तपस्थान. दत्त संप्रदाय हा सर्व आध्यात्मिक मार्गाला सामावून घेणारा व सर्व परंपरांचे मूळ तत्व आहे. जो सत्याला आपला धर्म मानतो, मग तो कोणत्याही धर्माचा असो, तो दत्तात्रेयांनी आखून दिलेल्या मार्गावर चालत असतो. खऱ्या धर्माचा प्रसार करण्यासाठी परमेश्वराने दत्तात्रेयांच्या रूपात अवतार घेतला. कोणतीही व्यक्ती, मग ती कोणत्याही जाती धर्माची असो, तसेच ती विद्यार्थी दशेतील, गृहस्थाश्रमातील किंवा संन्यासी असो, ती व्यक्ती दत्त संप्रदायाने आखून दिलेल्या भक्तिमार्गाचा अवलंब करू शकते. कोणत्याही जाती धर्माची व्यक्ती शेवटी जगताचा मार्गदर्शक असलेल्या अशा श्री दत्तात्रेयांच्या मार्गदर्शनाखाली येते. ऐश्वर्य संपन्न असे श्री दत्त चराचरात सामावलेले आहेत. श्री दत्त हे सर्वश्रेष्ठ मायावी असून त्यांनीच मांडलेल्या मायेच्या खेळातून अनेक उदाहरणे निर्माण करून साधकांचा उद्धार ते स्वतःच करत असतात. तेच ब्रह्मा, तेच विष्णू आणि तेच रुद्र आहेत. तेच इंद्र आहेत आणि स्वर्गातील इतर देवदेवता व जीवही तेच. धरती आणि तेच आकाश आहेत. तेच परमतत्व असून हेच श्री दत्तात्रेयांच्या अस्तित्वाचे वैभव आहे. श्री गोरक्षनाथांनी सिद्ध सिद्धार्थ या ग्रंथात अवधूत या शब्दाची व्याख्यात सांगितले आहे, सर्वान प्रकृती विकरान अवधूनी तो इति अवधूता. अर्थ असा की ज्यांनी प्रकृती विकाराचा त्याग केला आहे ते अवधूत, आनंदी, मस्तीत राहणारा योगी, वासना त्याग, निरामय वक्तव्य, शुद्ध चित्त, निसंग, अलिप्त असूनसुद्धा ते अवधूत लोकाभिमुख असतात. बालोन्मत्त पिशाच्च वृत्ती लहान मुलांसारखे खेळतात, यांना जेवणाचे घास भरवावे लागतात. ध्यानाची उलथापालथ करणे, घास भरवावा लागणे अशा प्रकारचे लहान बालकांचे गुण त्यांच्या ठाई असतात. पाण्यामधून चालणे, अंतराळातून विहार करणे अशा प्रकारे अनेक योगिक चमत्कार ते करू शकतात. श्री दत्तात्रेयांचा योगावतार आपल्याला आपले प्रत्येक कर्म कौशल्याने व स्फूर्तीने करण्यास शिकवतो. योगाला कोणत्याही प्रकारच्या साधनांची तसेच अतिपरिश्रमाची गरज नसते, तर फक्त जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून आत्मनिरीक्षण करून एक विशिष्ट बदल आपल्यात प्रस्थापित करण्याची गरज असते.
kardalivan या स्थानाला दत्तसंप्रदायात विशेष महत्त्वाचे स्थान आहे. अन्य तीर्थक्षेत्रांप्रमाणे कर्दळीवनाची परिक्रमा सहज किंवा थोड्याशा परिश्रमाने साधणारी नाही. तसेच या स्थानाबद्दल फारशी माहितीही सहजी उपलब्ध अशी नाही. त्यामुळे त्याबद्दल सांगोवांगीच्या कथा आणि गूढ फार असे असते. तेव्हा अधिकारवाणीने बोलणाऱ्यांना ऊत येतो आणि ते सांगतात त्याची शहानिशा करणे शक्य होत नाही. मग ते सांगतात ते सत्य मानून चालणारे तरी दिसतात किंवा सगळ्याच भाकडकथा आहेत असे मानणारे भेटतात. परिणामी दंतकथा आणि समज अपसमज वाढत जातात आणि भाविक नकळत सत्यापासून दूर जायला लागतो. अशा विषयांबाबत स्वतः शोध घेण्याची अनेकांना इच्छा तरी नसते किंवा इच्छा असली तरी अन्य कारणांमुळे ते शक्य होत नाही. त्यामुळे वर्षानुवर्षे चालत आलेले हेच समाज मनात दृढ होते. मात्र जिद्दीने आणि ध्यासाने अशा विषयांचा शोध घेणारेही काही लोक आहेत, पण ते थोडेच आहेत. kardalivan स्थान महात्म्य. kardalivan हे श्री दत्तगुरूंचे गुप्तस्थान आणि श्री स्वामी समर्थांचे प्रकटस्थान. श्री shripad shri vallabh आणि श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांच्या अवतार कार्यात त्याला विशेष महत्त्व आहे. अक्कलकोट स्वामींच्या दत्तावतारपणाला पुष्टी देते ते आपण कर्दळीवनातून आल्याचे त्यांचे सांगणे. अन्य अनेक ऐतिहासिक, पौराणिक, धार्मिक, आध्यात्मिक संदर्भ या स्थानाला आहेत. एवढे सर्व असूनही कर्दळीवनात जाणाऱ्यांचे प्रमाण फारच थोडे आहे. दुर्गमता, सोयीसुविधांचा अभाव, भीती वाटावी असे प्रवाद या साऱ्यामुळे तेथे जायला फारसे कोणी धजावत नाही. शिवाय श्री दत्तगुरूंच्या मनात असलेले तरच भाविकाला ही दुर्लभ परिक्रमा घडते अशीही भाविकांची श्रद्धा आहे. काही असो, परंतु तेथे जाणाऱ्यांचे प्रमाण अत्यल्प आहे आणि तेही प्रामुख्याने अगदी अलीकडचे, गेल्या 7-8 वर्षातील काही ही वस्तुस्थिती आहे. फार प्राचीन काळापासून kardalivan हे सिद्ध योगी, मुनी आणि ऋषी यांचे अत्यंत आवडते आणि एकांतात तपश्चर्या करण्यासाठी अनुकूल असे ठिकाण आहे. kardalivan परिसरात प्रवेश केल्याबरोबरच तेथील दिव्यत्वाची अनुभूती तात्काळ येते. त्या सर्व परिसरात दिव्य दैवी स्पंदने भरून राहिली. तेथे प्रवेश केल्याबरोबर आपले अष्टसात्विक भाव जागृत होतात. शरीरातील सुप्त आध्यात्मिक शक्ती जागृत होतात. आपल्या अंतर्मनामध्ये चैतन्याचा आविष्कार होतो. एक विलक्षण जाणीव अंतरंगामध्ये पुलकित होते. मन आनंदाने भरून उठते. ज्या ठिकाणी प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूंचा वास आहे, जेथे श्री दत्तप्रभूंचे सर्व अवतार येऊन मिळतात आणि गुप्त रूपात तेथेच वास करतात, त्या कर्दळीवनाचे महात्म्य किती असेल याची कल्पना आपल्याला करता येणार नाही.
कर्दळीवनाचा इतिहास पाहता kardalivan या शब्दाची उत्पत्ती कशी झाली हे मोठे कोडे आहे. महाराष्ट्रभर kardalivan हे नाव जरी रूढ झाले असले तरी आंध्र कर्नाटकात त्याला kadalivan किंवा kadaliwan असे म्हटले जाते. एक मात्र खरे की kardalivan या नावाचा आणि कर्दळीच्या झाडांचा काहीही संबंध नाही. कर्दळीवनात सगळीकडे चिखल आणि दलदल असून तेथे कर्दळीची झाडे फोफावली असल्याने त्याला kardalivan म्हणतात, हा समज चुकीचा आहे. श्री नरसिंह सरस्वती ज्या बांबूच्या बुट्टीतून बसून कर्दळीवनात गेले त्या बुट्टीला कर्दळीचे पाने गुंडाळून आणि त्यावर फुले पसरून त्यांचे आसन तयार केले होते. kardalivan परिक्रमेचा मार्ग. kardalivan parikrama करण्यासाठी दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे श्री शैल येथे जाऊन तेथून होडीने किंवा यांत्रिक बोटीने 24 किलोमीटरचा प्रवास करून व्यंकटेश किनारी जाणे आणि तेथून कर्दळीवनात प्रवेश करणे. दुसरा मार्ग म्हणजे haidarabad येथून श्री शैल्य येथे येत असताना श्री शैल्यमच्या अलीकडे साधारण 10 ते 12 किलोमीटरवर अक्कम महादेवी गुफेकडे जाणारा मार्ग आहे, पण हा प्रचलितच नाही. व्यंकटेश किनाऱ्यावर एका साधू महाराजांनी झोपडी बांधली असून तेथेच कोळी समाजातील 10 ते 12 कुटुंबियांची कच्ची घरे आहेत. कर्दळीवनात जाणाऱ्या सर्व यात्रेकरूंना येथे सर्व प्रकारचे सहाय्य मिळते. गरज असल्यास सामान वाहण्यासाठी सेवेकरी मिळतात, त्यांना योग्य ते मानधन द्यावे लागते. एका दिवसाची 500 रुपये एवढी रक्कम ते घेतात. तसेच वाट दाखवण्यासाठी मार्गदर्शकही मिळू शकतात.
मात्र या सर्वांची भाषा तेलुगू आहे. एखाद्याला तोडके मोडके हिंदी आणि इंग्रजी येते. येथे आधी सांगितल्यास चहा, नाश्ता, निवासही करता येतो. मात्र बाकी कसलीही राहण्याची विशेष सोय, संडास, बाथरूम, गरम पाणी वगैरे व्यवस्था येथे उपलब्ध नाही. तेथील स्वामी आणि इतर व्यक्ती आपल्याला गरजेप्रमाणे सहाय्य उपलब्ध करून देतात. सध्या मोबाईल सेवेमुळे त्यांच्याशी संपर्क साधून आधी व्यवस्था करता येऊ शकेल. श्री अक्कमहादेवी गुहेपासून पश्चिमेकडे कर्दळीवनातील श्री दत्तप्रभू व श्री स्वामी समर्थांच्या मूळ स्थानाकडे जायचा रस्ता आहे. हा कर्दळीवनातील दुसरा टप्पा 6 किलोमीटर अंतराचा आहे. हा रस्ता बहुधा सरळसोट आहे, मध्ये थोडाफार चढउतार येतो. मात्र या रस्त्यावर अतिशय घनदाट आणि निबिड अरण्य आहे. अगदी दिवसासुद्धा सूर्यकिरणे जमिनीवर पोहोचू शकत नाहीत. या रस्त्याची सुरुवात होतानाच अक्कमहादेवीच्या गुहेजवळ पूर्वेकडे एक विस्तीर्ण पठार आहे. तेथे एक अत्यंत जुने वडाचे झाड आहे. हा वृक्ष 5000 वर्षापूर्वीचा असावा असा अंदाज आहे. kardalivan परिक्रमेसंबंधी नियम आणि सूचना.
कर्दळीवनामध्ये आधी जाऊन आलेल्या जाणकार व्यक्तीबरोबरच जावे. किमान 10-12 जणांचा ग्रुप असेल तरच कर्दळीवनात प्रवेश करावा. अगदी गरजेपुरतेच व स्वतःला उचलता येईल एवढेच सामान बरोबर असावे. अंथरूण पांघरूण, पाण्याच्या बाटल्या बरोबर घेणे आवश्यक आहे. तसेच सुका फराळ, चिवडा, लाडू असे खाद्यपदार्थ जवळ असावेत. डोंगर चढणीचा मार्ग असल्याने हातात काठी असावी, डोक्यावर टोपी वा पंचा असावा. स्वतःला लागणारी नेहमीची औषधे, आवश्यक कपडे, पोती, पूजा साहित्य, फोटो इत्यादी जवळ असावेत. जाता येता समूहानेच असावे. एकट्या दुकट्याने पुढे जाऊ नये किंवा मागे राहू नये. आपल्या गटापासून हाकेच्या अंतरावर राहावे. वाटेत दिसणाऱ्या वारुळांना, वृक्षांना काठी मारू नये. तसेच जंगलातील कोणत्याही पशुपक्षी, प्राणी यांना त्रास होईल असे वर्तन करू नये. त्यांना मारण्याचा प्रयत्न करू नये. kardalivan परिक्रमेदरम्यान राजकीय, भौतिक व घरगुती चर्चा कटाक्षाने टाळाव्यात. वाद घालू नयेत. रात्रीच्या मुक्कामात एकटे बाहेर जाऊ नये. 2-3 जणांना बरोबर घेऊनच जावे. सोबत प्रखर उजेडाची बॅटरी हाती घ्यावी. kardalivan parikrama करत असताना श्री गुरुचरित्र, श्रीपादवल्लभ श्री चरित्र आणि आपल्या आवडत्या ग्रंथाचे वाचन करावे. जाताना आपण जितके दिवस राहणार आहोत त्यासाठी किमान लागणारा तांदूळ, रवा, पोहे, बटाटे, चहा, साखर इत्यादी तसेच सर्वांसाठी मोठी ताडपत्री, पातेली, पत्रावळी वगैरे बरोबर घ्यावे. kardalivan परिक्रमेमध्ये प्लास्टिकच्या वापराला पूर्णपणे बंदी आहे. कोणतीही प्लास्टिकची वस्तू बरोबर घेऊ नये. काही अपरिहार्य कारणामुळे प्लास्टिकची वस्तू घ्यावी लागल्यास ती येताना परत आणावी. काही झाले तरी कर्दळीवनात टाकू नये. kardalivan परिसरात कोणत्याही प्रकारे तंबाखू, सिगारेट, विडी, गुटखा, पानमसाला, सुपारी खाण्यास बंदी आहे. तसेच दारू आणि इतर अंमली पदार्थांच्या सेवनाला सक्त मनाई आहे. कोणतीही व्यक्ती व्यसन करताना आढळल्यास जबर दंड आणि तुरुंगवास अशी शिक्षा होऊ शकते. कर्दळीवनात श्री अक्कमहादेवी गुहा आणि श्री स्वामी समर्थांचे मूळ स्थान या ठिकाणी स्नान करताना कोणत्याही प्रकारे अंगाला साबण, कपड्यांचा साबण वापरण्याला बंदी आहे. तसेच शॅम्पूचे सॅशे, तेलाच्या बाटल्या, पाऊच तेथे नेऊ नयेत. कोणत्याही रसायनांचा वापर तेथे करू नये. त्यामुळे तेथील पवित्रतेला बाधा येते हे ध्यानात घ्यावे. कोणीही या गोष्टींचा वापर करताना आढळल्यास दंड आणि तुरुंगवास अशी शिक्षा होऊ शकते. कर्दळीवनाची भूमी ही खरोखरच ध्यान, धारणा, तपश्चर्या, साधना करण्यासाठीच आहे. तेथील वातावरण दिव्य लहरी आणि दैवी स्पंदने भरलेली आहेत. kardalivan हे संपूर्ण जगातील फार मोठ्या आध्यात्मिक शक्ती केंद्रांपैकी एक अद्वितीय केंद्र आहे. या ठिकाणी आकर्षण शक्ती फार जास्त प्रमाणात आहे. तेथे जाण्यासाठी आणि एकदा गेल्यावर पुन्हा जाण्यासाठी जबरदस्त ओढ लागते. kardalivan ही भूमी आहे. तिथे जाण्यासाठी तीव्र साधना आणि उच्च योग आपल्या भाग्यात असणे आवश्यक आहे. कलियुगात प्रत्येकाने एकदा तरी kardalivan यात्रा केली पाहिजे. श्री स्वामी समर्थांच्या प्रत्येक भक्ताने श्री स्वामी समर्थांचे मूळ स्थान असलेल्या कर्दळीवनास भेट देऊन जेथून श्री स्वामी समर्थ आले तेथील दैवी स्पंदनांचा अनुभव घेतलाच पाहिजे. दत्तगुरु मित्रांनो.